काय करतो?
तोतली तोतली बोलता तरी येतं का?
ए! <laughs> मारू नको.
बोलता तरी येतं का तोतली?
तू चिडवतो ना तिला.
मारलं त्याला.
ए तोतली, तेव्हा दरवाजा
तुझा <laughs>
मारू.
दरवाजा
एंजो, तुझा बदला घेते ना मिश्का. मिश्काने मारलं बघ त्याला काटेने.
दरवाजा ये दरवाजा दरवाजा
तुला शांत नाही बॉटल भरताय.
एक परत पकड, परत पकड.
हा नाटक कर.
दरवाजा दरवाजा
अरे बापरे. आ
ते मारते ना पुन्हा हात तुला असं रॉंग आहे दादा ना.
एजू
दरवाजा. अय्या माय.
ए आणि एंजल, एंजू उठ, उठ एंजू उठ, उठ एंजू उठ.
लाजू वाटते. ए दरवाजा काढो. अरे
ती बघ वांगा चावते बघ ती.
एक पण आता काय करतो त्याने?
चावते तू बाबा.
एंजल वाला भांडत
ए दरवाजा ऐक ना, दरवाजा.
आणि बस, जास्त चिडवायचं ना.
एंजल वाला भांडत होतं जाऊ का नाही, त्यांनी चावायला घेतलं.
ए ए तुम्ही खोटं खोटं भांडण करा ना.
तुझ्या बदला हे घेतलं.
ही कशी करते बघू. खोटं खोटं
ए दरवाजा.
मारू मारू याला मारू.
अरे ते दरवाजा.
जा तू मार, तू मार, तू मार,
त्याला सोड. मार मार मिश्का, तू मार हिला मार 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 मार
तू मार मिशू मार त्याला. आता गेला, आता गेला आणि आता गेला. आणि खाली बस, आणि खाली बस, पटकन खाली बस, खाली बस, खाली बस. पोरगीला मारू दे. खाली बस, मार.
मार मिश्का मार, दीदीला मार, तुला मार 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 मार.
अरे तोतली बोलत तरी.
ऐकत नाही ना
अरे तो दरवाजा इकडे.
ते. तू का रडते?
ते मस्ती करताय, तू का रडते?
सॉरी सॉरी.
एजू ती घाबरते.
एंजल, पोरी रडू नको.
एंजू ती घाबरते.
तो घाबरतो मग पोरी. तुझ्या बदला त्यांनी घेतलं, तुझ्या बदला त्यांनी घेतला.
एंजूला सहन होत नाही तर मस्ती करते कशाला? मस्ती करते कशाला?
तो बघितलं ना दुपारपासून ते कशी मारते तुला. मार मार मिश्का मार.
बघ दीदीला रडवलं त्याने.
चुप.
थांब, त्याला मी आता बाहेर काढते काल सारखे.
तुला काय घाबरत?
त्याला काल कसं बाहेर काढलेलं, त्याला कमी झालं. चुप.
तू चमट मारते त्याला.
मिशू बघ रडते दीदी. पाद्या दीदीला, पाद्या दीदीला.
असं नाही चालते, असं नाही, रॉंग आहे ते. पोरी घाबरते, पोरी घाबरते.
सोड, चल मला गाडीवर सगळं चढून दे.
मिश्का पादे दीदीला.
ए, मारू टाका, टाका, टाका. काय रे? अ? अ? ओ! माझी शिंगणा पोरी. अरे वा, छी, छी.
ए
अयो गावात. आता तुझा दरवाजे पडायला.
ए त्या पाणी जाणे, चल पटकन उठ उठ, बस झालं, चल चल आंघोळ कर.
हा, ठीक आहे.
तू सकाळी आंघोळ केलीस ना?
हा
तू सकाळी आंघोळ केलीस ना?
दोन दिवस.
ए बॉटल भरले अर्धी भर.
नुसता नुसता पावडर लावून फिरतो काय तू?
अरे थांब ना, थांब ना, थांब ना. भरते.
ए मिश्का चल इकडे. हो पडली. इकडे चल, ये ये. काय झालं त्याला? चला, एंजू चाललेली आहे डान्स क्लासला आणि आता आपण आवरते, मी आता आवरते, जेवणाची तयारी करते. शूज कुठे आहे एंजू? आज वेस्टर्न आहे ना, मग शूज हवेत ना. दे ती बघ, त्याला लावते, त्याला नाही लागणार मिश्का. ते तुझ्या बॉटलचं झाकण आहे, ती तुझ्या बॉटलला लाव बोलते. सोड, कापू नकोस याला, हे निघतंय ना.
काप ना मम्मी, काप ना, काप ना.
हे बघ, कापायचंय कशाला? का पळतोय हा रे? अपना चेहरा दिखा. असं काय केलंस तू, चेहरा लपवतोयस? नाही. ए, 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 उशी सोड आणि सोड ती उशी मागते, सोड. मीशो मीशो मिश्का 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 मिश्का. पादी मम्मीला आप्पा. हो, चला आजच्या जेवणामध्ये बीन्स बटाट्याची भाजी केलेली आहे, चपाती आणि कारलं बनवलेलं आहे.
मामी प्लीज.
काय प्लीज? नाही नाही, ती एंजल स्वतः येते.
अरे नाही,
तुला एवढं काय गरज काय तिला आणायची, ती येते स्वतः.
बाईक चालू.
आता मामा येईल ना तेव्हा जा आणि मग जाऊन तू गाडी चालवून ये.
डबल सीट बोला मामाला.
ते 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 बघ, ते बघ, ग्लास घे, ग्लास घे.
ए, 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 तू घ्या मारी.
हा नाटक करतो काय? तुला सांगितलंय ना गावात चालवायची नाही गाडी,
गावात
सोबत कोणी असेल तरच.
गाव कुठे आहे इकडे? गाव नाही.
गाव नाही, आमच्या वाशीला गावच बोलतात.
गाव का बोल?
तुमचा सारखा कवा कळवा नाही. त्या बा त्या बा तिला चिडवतो का एवढा?
एकदम एकदम
इथे आहे मिश्का,
एकदम चिमणी आहे.
चल बाहेर आहे, बाहेर आहे, बाहेर आहे, जाऊ नकोस तिकडे.
आणि फेस दाखव आपला.
दोन डोळे एक स्माइली. चल ये, चल तुला जेवण देऊ ये. भातू खाते तू? तू भातू खाते? ये भातू खाते. कशी वागून बघते हो. तू भातू खाते? ये वाकून बघ कशी बघते ती. ये पुढे जाईल ना ती, पुढे नको जाऊ देऊ तुम्ही.
परत परत.
ए पुढे जाऊ नको देऊ, तिकडे फळी नाहीये. ए तिचा बोट बोट आला ना तुझा, बघ बघितला?
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday mister Pagal, happy birthday to you.
तू ये बाहेर ये. असंच बोलतो तू? हा तू तर चांगलं कधी बोलणारच नाही. तिला बाहेर घे, बाहेर घे तिला, ती पुढे जाईल.
तुझ्या चल चल.
ए बघ दीदी आली, ये दीदी आली, ये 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 दीदी आली, दीदी आली, ये दीदी आली.
ही दीदी आली.
ते बघ दीदी आली, ते बघ एंजल आली, एंजल आली, ते बघ एंजल आली. हा लाईट चालूच आहे एंजू, ये. ते बघ दीदी आली, दीदी आली. आवाज देते ना. बापरे किती तुझा आवाज आहे. हा एंजल, हो बापरे एंजल आली ना. तिला घे पहिलं.
बाबूचा आता आता झालंय.
अरे जरा उतर ना, माझी लई पाठ दुखते.
का ग पाठ दुखते?
डान्स शिवाय
बापरे कसं करवलास बिचारीचे.
पाठ
सोड, तिला सारखं चिडवतो.
काय केलं एवढं? मामी आता मी बघत होतो, मी बोललो काय करत होते
ए गप्पा बस जरा, पाणी दे मला.
पाणी दे तिला, ती दमून आली आहे तिला. तू तू तुला बोलते पाणी दे.
दरवाजा.
आणि आणि बस आणि बस, तू ना दोघी पोरींना नुसते चिडवायचे काम करतो. आणि बस. अय्या, आता थांब, मामा येते, याला बघ कशी मारते. मिशू, या इकडे पिल्लू.
दोन दोन गिफ्ट आहे मम्मा.
मी असं का दिसतोय?
निशा,
खरंच का दिसतोय?
आज आहे मामीचा बर्थडे म्हणून आम्ही केक आणलाय आणि अं,
इकडे बघ. आणि लवकर.
हे बघा हिने काय आणले. अरे दिसतच नाही, अरे ता- दिसतच नाही रे. हा.
हा दे दे. ए, मी नाही जात, मोठी खाली टाकली, मी नाही जात.
एवढे चांगले चांगले भाई, मस्त मस्त मानू शकतात.
कर रहे हैं.
एंजल एंजल मम्मी ते बघा,
अरे तो इसको भी नहाने को जाने का ना.
चल तो कर आपण चल तू बाहेर घेत दे दे चल
इकडे मी इकडे बसले.
रसमलाई केक.
अगं, बिचारी, तिला तुला आजच पकवलं
मामीचा बर्थडे सुरू होतोय.
इकडे उभी राहा. हात नाही लावायचा, हात नाही लावायचा.
आणि तू लगेच खरंच हे केलं.
जळायला नाही ते.
हा व्यवस्थित बाबा. Happy birthday to you. हा इकडे बस, इकडे बस, इकडे बस, ए, इकडे बस, बस वरती बस, वरती बस.
ए, तिला पण बस बोलते. ए, इकडे ये.
एंजल तू दोन्ही वरती बस.
फोटो पण क्लिक करतात का?
कोणते इष्टू घे बस. इष्टू इष्टू इकडे ठेवते.
आणि
थांब ना,
फोटो काढते दोन मिनिटं थांब ना, फोटो काढते.
हॅपी बर्थडे करायचं. हा हॅपी बर्थडे करायचं.
दाखव.
Happy birthday to.
चेहरा कुठं दिसतोय?
दिसतोय ना सगळ्यांचा चेहरा.
हा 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 बर्थडे बर्थडे
हे बघ, वर
झिरो वरती कर ना त्याला.
बर्थडे तू करायचं, आपण बर्थडे करायचं.
कर त्याच्यावरती क्लिक.
बघ,
झूम नाही.
हॅपी बर्थडे.
झूम करतच नाही बघ.
बरं ठीक आहे. चेहरा दिसतच नाही, फक्त ते दिसते तिथं. उभं कर, नाही तर लांब जा. दिसतोय का चेहरा?
हा सगळ्यांचा दिसतोय.
थोडं पुढे या.
वो देने का था ना उसको स्टैंड, स्टैंड पर रख, उसको भी बैठने का.
आणि का का- चल काप ना.
वो कर कर.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday, happy. ए बाबू, बर्थडे कर, बर्थडे कर, बर्थडे कर. क्लॅप कर, क्लॅप कर, क्लॅप कर.
वो हॅपी बर्थडे एंजल. प्रिया जा, एंजल प्रिया
मी मम्माला सर.
Happy birthday to you.
द्या वैष्णवी.
पहिला प्रियाला चालायचं. हॅपी बर्थडे.
थांब सोड, मी काढा.
बाबू बर्थडे कर, बर्थडे कर तू, क्लॅप कर, क्लॅप कर, क्लॅप कर.
कमी कर.
मला चॉकलेट खायचे. मला केक आणि चॉकलेट खायचे.
सोने जा ना पुढं.
हे मला तुला मेकअप पण लावायचं.
कशाला कशाला
घे ते ते तिला केक पाहिजे. दे मी काढतो सोनू.
पप्पाला दे.
घ्या पप्पा.
चम्मच
चांगलं के.
चम्मच होतात.
Thank you.
Side बसू दे.
साखर चांगला क्रीम.
साईड.
थांब थांब थांब. पहिला असं नाही काढायचं इंजून. घ्या.
मी चॉकलेट घेऊ मम्मी, चॉकलेट
आणि या.
दे दे दे, मी पकड, मी पकड.
घेऊ.
अरे तू जा ना.
हा
मला नाही आवडलं,
दिलं.
मला नाही आवडलं.
हे घे, तुला चाललं का?
तीन
त्याच्या दुसरं लाव.
वैष्णव.
त्यापेक्षा तीनशे वाला बरं असतं.
सगळे माणूस
हम्म. बाबू तू खा खा.
जाम साखर मीडियम.
ए नको लावूस, नको लावू तोंडाला. म्हणजे नसतं लावायचं. ए तुला बोलते, देऊ तिला, तिला देऊ. तिला छोटासा केक आणून बर्थडे सेलिब्रेशन चालले. आता थोडंसं खाली राऊंड मारून येतो आणि मग आल्यावरती भेटते.
तुझा बाबू,
माझ्या बाबू
ते बाबू.
त्याला लाज वाटते. चला बाय
बाय बाय कर, बाय कर प्रियाला.
बाय.
बाय बाय, चला
चल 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 पुढे जाऊया चल.
ये, चला बाय. हात पकड. बाय. ये म्हणे ये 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 म्हणे. हा म्हणे जा घरी, घरी जाऊन झोप. आम्ही रोज मारून घेते.
गेली ती, गेली, चल गेली. पार्टी. हे चल आता आती ये, चल.
जा ना आतमध्ये खाली.
ही चप्पल घेतली, छान एकदम सॉफ्ट आहे, पायाला मस्त नरम वाटणारी आहे, आवडली मला. मी खाली जाऊन आलेलो आहे. एंजल दमली, झोपली. आला हानी ह्याचा तर काय आहे ना. चला, चप्पल घेतली गिफ्ट मिस्टरांनी माझ्या, मी दाखवते तुम्हाला आल्यावर. चला तर मग आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. बाय.